प्रत्येक वर्षी घटस्थापना ते विजयादशमी दसरा या संपूर्ण कालावधीमध्ये शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये तालुका गाव पातळीवर राष्ट्रीय नवरात्रोत्सव म्हणून श्री दुर्गामाता दौंडींचे आयोजन केले जाते. शिवछत्रपती गर्भामध्ये असताना पुण्यश्लोक जिजामातेनं शिवनेरीवर नवरात्रामध्ये आई तुळजाभवानीला साथ घालत तिच्याकडे साहस, पौरुष, पराक्रमी महातेजपुंज आणि हिंदुस्थानामध्ये भगव्या झेंड्याची सत्ता उत्पन्न करून भारतमातेला सुलतानी जाचातून पारतंत्र्यात मुक्त करणारी संतान मागून घेतले. याच तत्वावर आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजींच्या संकल्पनेतून 40 वर्षांपूर्वी सांगलीमध्ये प्रथमतः दुर्गामाता दौंडीचे आयोजन करण्यात आले होते. पुढे याचा प्रसार होत महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, आग्रा इत्यादी ठिकाणी ही दौड होते. यावर्षी गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर ते शनिवार दिनांक 12 ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये नाशिक जिल्ह्यातील सर्व तालुक्यांत आणि पंचवटी, राजीवनगर, रविवार पेठ, जेल रोड, सातपूर, अंबड इत्यादी विविध भागामध्ये या दौडीचे आयोजन करण्यात आलं आहे. सदर दौडीमध्ये अग्रभागी परमपवित्र भगवा ध्वज, पारंपरिक आयुध पथक आणि त्यामागे पारंपरिक वेशभूषेतील जनसमुदाय अशा रचनेमध्ये एकत्रित देशभक्ती, धर्मभक्ती, भारतमाता आणि राष्ट्रभक्तीचं पद्य जयघोष करत अखेरीस देवीच्या आरतीनं सदर दौडीची सांगता करण्यात येते. या दुर्गामाता दौडीमध्ये सहभागी होण्याचं आवाहन शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानाच्या वतीनं करण्यात आलं आहे.